नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2025साठी मी Reema Gumaste, राहणार खारघर, नवी मुंबई. खिडकी या विषयावरील माझी एक Kavita सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे खिडकी. आठवत नाही कधी दिलास तुझा हात माझ्या हाती, आठवत नाही कधी दिलास तुझा हात माझ्या हाती, उघडून दिली जगाची मी सुंदर खिडकी तुझ्यासाठी, उघडून दिली जगाची मी सुंदर खिडकी तुझ्यासाठी. मिठ्ठू पोपट हम्मा भुभू चिवकाऊ अन मनी माऊ, मिठ्ठू पोपट हम्मा भुभू चिवकाऊ अन मनी माऊ, पाहिले सारे तुझ्या संगती आनंदाने गाणे गाऊ, पाहिले सारे तुझ्या संगती आनंदाने गाणे गाऊ. कधीच रे मी सोडली नाही शाळेतही तुझी साथ, कधीच रे मी सोडली नाही शाळेतही तुझी साथ, सरसर धारा पाहिल्या तुझसवे अन पागोळ्यांची ती बरसात, सरसर धारा पाहिल्या तुझसवे अन पागोळ्यांची ती बरसात. बाळ दूरदेशी गेला तेव्हाही चौकटीतूनच दिलात ना निरोप, बाळ दूरदेशी गेला तेव्हाही चौकटीतूनच दिलात ना निरोप. वळणावर वळेपर्यंतचे हात तुमच्या डोळ्यातल्या पाण्यात, वळणावर वळेपर्यंतचे हात तुमच्या डोळ्यातल्या पाण्यात. या खिडकीच्या आतच तर तुमचं सारं जग सामावलंय, या खिडकीच्या आतच तर तुमचं सारं जग सामावलंय. खिडकीच्या पल्याड काय कधी मीही विचार केलाच नाही, खिडकीच्या पल्याड काय कधी मीही विचार केलाच नाही. आपली तुपली मैत्री अशीच राहो घट्ट, आपली तुपली मैत्री अशीच राहो घट्ट, देवाकडे सदैव करीन असाच मी हट्ट, देवाकडे सदैव करीन असाच मी हट्ट. धन्यवाद.